Nashik जिल्ह्यामधील चांदवड तालुक्यातील कानाकोपऱ्यातून गेल्या वीस वर्षांपासून सतत आपणास राजकीय क्षेत्रातील असो किंवा शैक्षणिक विभागाचे असो व सरकारी विभाग तसेच शेतकरी बांधवांची व इतर कुठल्याही संदर्भात असो, याकरिता कोणाच्याही बंधनाला बळी न पडता चांदवड तालुक्यातील बुलंद तोफ असणारी NASHIKLOKSHAHINEWS या इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये काम करणारे पत्रकार व चांदवड तालुका विश्वगामी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष देविदास जाधव यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चांदवड तालुका विश्वगामी पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनील सोनवणे, विश्वगामी पत्रकार संघाचे सचिव संजय जाधव, पत्रकार वायकुळे तसेच चांदवड तालुका वंचित बहुजन संघाचे माजी तालुका अध्यक्ष मंगेश केदारे, दलित सेना अध्यक्ष अनंत ठोबरे, मेडिकल कौन्सिलचे जिल्हा उपाध्यक्ष अतुल जाधव, काँग्रेसचे कार्यकर्ते बाळासाहेब ठोमसे, आरपीआय गटाचे चांदवड देवळा विधानसभा अध्यक्ष ताराचंद अहिरे, माजी फौजी गाडे टेक माजी फौजी गाठे, रवींद्र शिरसाट, शेखरभाऊ जाधव, संजय जगताप, नवनीत सोनवणे, बाळासाहेब जगताप, हरी जगताप, S P Jadhav, Nataraj hotel, Lute Garud sir, Shantaram Khapkar, advocate Aher, Satish Wagh, Parasram Nevkar आदी मित्रपरिवारांनी शाल पुष्पगुच्छ देऊन व पेढा भरवून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. टेक पेढा भरवून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.